शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना व्यावहारिक ज्ञानाची माहिती व्हावी यासाठी लोणी येथील रयत शिक्षण संस्थेच्या विद्यालयात बाल आनंद मेळावा पार पडला. त्यासोबत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी कला महोत्सवाचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालक सामील झाले होते. विद्यार्थ्यांनी बाल आनंद मेळाव्यात विविध ठिकाणी विविध स्टॉल उभारून साहित्याची विक्री केली. त्याचबरोबर शेतकरी मुलांनी आपल्या शेतातील भाजीपाला विक्रीस आणला होता. या बाल आनंद मेळाव्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल पाहायला मिळाली. विद्यालयाचे प्राचार्य यांनी या उपक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
कला महोत्सव आपण दरवर्षी आयोजित करत असतो. भरपूर जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून विद्यार्थी सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक घेतलेलं पाऊल आहे विद्यालयानं. आणि विद्यार्थी, पालक, त्याचबरोबर स्कूल कमिटी आणि गावकरी यांचं सातत्यानं या.